अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रत्येक वेळेस काय होत असतं की बऱ्याच जणांच्या घरात नेहमी छोट्या छोट्या कारणावरून भांडणं होतात, वादविवाद होते किंवा लहान मुलं सतत आजारी पडतात किंवा घरात एक वेगळंच वातावरण निर्माण होत असतं किंवा बाहेरची बाधा किंवा बाहेरचं काहीतरी घरात एक वेगळंच वातावरण असतं. तर त्याच्यामुळे प्रत्येक महिलांना काय वाटत असतं की आपलं घर हे नेहमी आनंदी, सुखदायी, भरभराटी, ऐश्वर सर्व काही आपल्या घरात हसत खेळत असावं असं प्रत्येक महिलांना वाटत असतं आणि त्यासाठी ते बरेच सारे छोटे मोठे उपायही करत असतात. तर ते कशासाठी करत असतात? तर ते फक्त आपल्या परिवाराकरता, आपल्या फॅमिलीसाठी, आपलं घर हे नेहमी हसत खेळत राहावं, आनंदी राहावं, आपल्या घरात जे काही बाहेरची बाधा आहे तर ती बाहेर जावी, नाहीशी व्हावी, यासाठी प्रत्येक महिलाही आपल्या घरासाठी नेहमी धडपडत असते. मग बघा, त्याच्यासाठी आपल्या घरात आपल्या इष्टदेवतेचा वास असणं तितकंच महत्त्वाचं असतं. बघा, आता प्रत्येकाच्या देवघरात आपले इष्टदैवत असतातच, पण त्यांची सेवाही आपल्याला करणं खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर जे कोणी स्वामी महाराजांना मानतात, स्वामी महाराजांवर विश्वास ठेवतात, जे काही आहे ते स्वामी महाराजच आहे किंवा सर्व काही स्वामी महाराजांवर सोपवून देतात, तर अशांचं घर नेहमी हसत खेळत आनंदी सुखदायी, त्यांच्या घरात कशाचीच कमी नसते. बघा, आता जिथे ज्याच्या घरामध्ये सर्व काही गाडी, बंगला, पैसे सर्व काही असतं, पण तिथं सुख समाधान नसतं. आणि ज्यांच्या घरात हे गाडी, बंगला जे काही नसतं तिथं सुख समाधान सर्व काही असतं, त्यांच्या इष्टदैवताचा वास असतो, कारण त्या मनोभावाने सेवाही करतात. त्याचबरोबर काय होतं की काही जणांना देवाची सेवा करणंही जमत नाही. आता बऱ्याच जणांच्या घरात असं नसतं की स्वामींची सेवा करणं त्यांना अलाउड असतं. बऱ्याच ठिकाणी स्वामी महाराजांची सेवा करणं महिलांना जमत नसतं, पण त्यांची इच्छा खूप असते. आता बघा, जे स्वामी महाराजांना मानतात, सर्व काही त्यांचं स्वामी महाराज असतं, तर ते सर्व काही स्वामींची सेवा करतात, जप करतात, त्यांची पारायणं करतात, स्वामीचरित्र पारायण, गुरुचरित्र पारायण अशी बरीच सारी पारायणं करतात.
पण आणि त्या सर्व काही स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने त्यांचं सर्व काही सुखरूप चाललेलं असतं. स्वामी महाराजांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असतो. मग हेच काही जणांच्या बाबतीत असं होतं की त्यांना स्वामी महाराजांची सेवा करण्याची खूप गरज असते, त्यांना स्वामी महाराजांची सेवा करायला तर खूप आवडत असतं, पण घरातीलही काही जबाबदारी असतात की त्यांच्या घरी स्वामी महाराजांची सेवा करायला जमत नसतं. तर अशा ताईंनी काय करायचं बघा, तुम्हाला स्वामी महाराजांची सेवा करण्याची खूप इच्छा आहे, तुम्हाला पारायण करणं होत नाही, सेवा करणं होत नाही किंवा गुरुवारचं व्रतवैकल्य करणं होत नाही, तर तुम्ही स्वामी महाराजांची ही एक साधी मंत्राचीही सेवा केली, श्रोताची मंत्राचीही सेवा केली तर ही सेवा महाराजांपर्यंत पोहोचणारच तुमची. बघा, मी मनापासून सांगते की माझा स्वतःचा अनुभव आहे की तुम्ही कोणते व्रत नाही जरी केले तरी तुम्ही स्वामी महाराजांसमोर बसून जर आतुरतेने जर हाक मारली, स्वामी महाराजांना जर तुमच्या मनातील सर्व काही सांगितलं. बघा, आता तुमच्या घरात सेवा करायला जमत नसल्याने तुमच्या घरात फोटो पण असेल असं सांगता येत नाही, फोटो पण नसू शकतो. तर तुम्ही फक्त स्वामी महाराजांची मूर्ती तुमच्या नजरेसमोर आणून ही सेवा आपण करू शकतो. तर आता ही सेवा कधी करायची बघा, ज्यावेळेस तुमचं सर्व काही काम होईल. आता सकाळी सकाळी घरात धावपळ असते कामाची, मुलं शाळेत जाण्याची, मोठी माणसं कामाला जाण्याची बरीच धावपळ असते. तर त्याच्यातून थोडासा वेळ काढायचा. तर वेळ कधी काढायचा, तुमचं सर्व काम झालं, मुलं शाळेत गेले, जॉबला गेले सर्व, की तुम्ही काय करायचं आहे, सर्व काम आवरलं की मग तुम्ही मोबाईलवर बघा, यूट्यूबला तुम्ही सर्च करायचं, तर तो मंत्र कोणता म्हणायचा ज्या ज्या मंत्राने तुमची सर्व सेवा पूर्णही होईल, तुमच्या घरात सुख समाधान आनंदही राहील. आणि तुमच्या घरात जर सतत आजारी मुलं पडत असतील तर घरात एकदम ह्या सेवेने वेगळं वातावरण निर्माण होईल. तर ती सेवा कोणती आहे, तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्हाला दिवसभर नाही तुम्हाला ही सेवा करणं शक्य, तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ हा स्वामींचा षटाक्षरी मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्ही यूट्यूबला लावून 5-10 मिनिट ऐका, हळू आवाजात ऐका, किंवा जर घरात कोण नसेल तर थोडासा मोठा आवाज करून पण तुम्ही ही मंत्र ऐकू शकता. त्याचबरोबर तुम्ही म्हणूसुद्धा शकतात हा मंत्र. ही सुद्धा स्वामींचं नामस्मरण करणं, स्वामींचं नामस्मरण करणं ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे स्वामी महाराजांची.
असं नाही की तुम्ही पारायण, व्रत, वैकल्य केलं म्हणजेच तुम्हाला स्वामी पावतील. तर फक्त नामस्मरण जर तुम्ही स्वामी महाराजांचं केलं तरी पण स्वामी तुमची साथ देतात, तुम्हाला पावतात. तुम्ही ही सेवा बघा, 3 दिवस तुमच्या घरात ही सेवा करून बघा, तुम्हाला छान अशी प्रचिती येईल, छान असा अनुभव येईल आणि स्वामी महाराज तुमचं ऐकतात की नाही, तुमच्यासोबत आहेत का नाहीत, हे सर्व या अनुभवाने तुम्हाला कळेल. तर तुम्ही बघा, आता हळू आवाजात जर तुम्ही हा जप केला तर हा जप फक्त तुमच्यापुरता होणार, म्हणजे तुमचं मन प्रसन्न राहणार. बघा, आपण जर हा जप केला, जप ऐकला किंवा सेवा केली तर तुमचं मन एकदम प्रसन्न राहणार आहे. तुमचं एकदम वेगळीच तुमच्या शरीरात वेगळीच ऊर्जा निर्माण होते, मन प्रसन्न राहतं, तुमचा चिडचिडपणा नाहीसा होतो, तुमच्यातील रागीटपणा नाहीसा होतो आणि तुम्ही एकदम शांत होतात. तर हे तुमच्यासाठी झालं. पण आपल्या घरातील जी काही निगेटिव्ह बाहेरची बाधा आहे, निगेटिव्ह वातावरण आपल्या घरातलं आहे, तर ते नाहीच व्हावं आणि पॉझिटिव्ह वातावरण आपल्याच घरात राहावं, त्यासाठी 5-10 मिनिट तुम्ही मोठा आवाज करून हा स्वामी महाराजांचा जप तुमच्या घरात लावा. बघा, तुमच्या घरातील निगेटिव्ह वातावरण नाहीसं होईल. इतकी ऊर्जा या श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये आहे. तर हा मंत्र तुम्ही यूट्यूबला लावून 5-10 मिनिट घरात मोठ्या आवाजात करा. तुमच्या घरातील वातावरणही एकदम प्रसन्नदायी होईल, आनंदमय होईल. त्याचबरोबर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पण श्रवण करू शकतात, पठण करू शकतात जर वेळ भेटला तर. त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्र घरात लावू शकतात मोबाईलमध्ये. ज्या कोणा ताईला सेवा करायला जमतच नाही तर त्यांनी यूट्यूबला श्री स्वामी समर्थ समर्थ हा मंत्र आणि तारक मंत्र, विष्णू सहस्त्रनाम असे बरेच स्वामी महाराजांचे मंत्र आहेत. तर हे मंत्र तुम्ही घरात लावून द्या आणि बघा घरातील वातावरण एकदम प्रसन्नदायी आणि स्वामी महाराजांचा वास देखील तुमच्या घरात राहील. तर अशा सेवा तुम्ही घरामध्ये नक्कीच करा. ज्या ताईंना स्वामी महाराजांची सेवा करण्याची इच्छा आहे तर त्या ताईंसाठी ही सेवा खूप मौल्यवान ठरणार आहे. तर तुम्ही बघा, अनुभव घ्या. तुम्हाला जेवढे दिवस ही सेवा करायची तेवढे दिवस करा, पण तुम्हाला 3 दिवसात याचा फरक नक्कीच जाणवेल की स्वामी माऊलींची लीला ही किती अगाध आहे. स्वामी माऊली त्यांचे भक्ताला असं नाही की सेवा केल्यावरच स्वामी महाराज पावतात. अहो, तुम्ही फक्त स्वामी महाराजांचं मुखात नाम घ्या. स्वामी महाराज तुम्ही जिथं कुठं आहात तिथं तुमच्या संकटात धावून येतात, तुमच्या मदतीला कोणत्या ना कोणत्या रूपात धावून येत असतात. तर अशी ही स्वामी महाराजांची मौल्यवान सेवा, मी मौल्यवानच म्हणणार, स्वामी महाराजांची मौल्यवान सेवा तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. चला तर मग भेटू पुन्हाच अशा एका सुंदर व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.